छाटणी करणे, तिसरं काम भोंड्याच्या बगला फोडणे, चौथं काम खताचा डोस देणे, पाचवं काम नांग्या किंवा तुटाळ भरणे आणि पाणी देणे. वीस दिवसात पाच कामं जर होत असतील किंवा पंचवीस दिवसात पाच कामं होत असतील तर खोडवा एक नंबर येणार. मागाशी मी सविस्तर सांगितलेलं पाचट कसं ठेवायचं. एका एकरला तीन टन निघणारा पाचट सगळ्या रानात पसरायचं, बारीक करायचं, सरी ठेवायचं, युरिया सुपर पोटॅश टाकायचा, कसं कुजवायचं थोडक्यात सांगितलेलं आहे. पहिलं काम पाचट ठेवलं. दुसरं काम लक्षात ठेवा, याच्यावरती थोडा बारकाव्याने लक्ष द्या. भोंडा असा आहे, भर चांगली लागली पाहिजे. या भोंड्यावरती बुडक्या छाटणीचा अवजार चालवत असताना त्या भोंड्याच्या खाली दोन इंच अवजार खाली गेलं पाहिजे. बुडक्या छाटत असताना बेटाच्या बेटा कटवून बाजूला पडली पाहिजे. शेजाऱ्याने तुम्हाला म्हणलं पाहिजे का रे बाबा ऊस मोडला काय, अशी बेटं छाटली गेली पाहिजे. आणि काळी जमीन असेल तर बुडक्या छाटणीचा अवजार छान चालतं, हलकी जमीन असेल तर कोयत्यानं बुडक्या छाटून घ्या, काळी जमीन असेल तर मशीन बुडक्या छाटून घ्या. छाटलेल्या बुडक्यावरती दोनशे लिटर पाणी, चारशे ग्रॅम बावीस टीन आणि सहाशे मिली क्लोरो. छाटलेल्या बुडक्यावरती दोनशे लिटर पाणी, चारशे ग्रॅम बावीस टीन, सहाशे मिली क्लोरो आणि त्यामध्ये पाचशे मिली दहा चौतीस शून्य मगाशी सांगितलेलं मिसळा, दहा चौतीस शून्य अमोनियम पॉलिफॉस्फेट, तुम्हाला फुटवा चांगला निघेल, रोग आणि किडीचं नियंत्रण झालेलं दिसेल. पाचशे मिली दहा चौतीस शून्य, चारशे ग्रॅम बावीस टीन, सहाशे मिली क्लोरो, वीस टक्के वाला. सकाळी दवा असताना छाटलेल्या बुडक्यावर फवारणी करा. दुसरं काम बुडक्या छाटून घेतल्या. तिसरं काम भोंड्याच्या बगला फोडणे. ही बाजू आणि ही बाजू, देशी नांगर किंवा बळीराम नांगर, कल्टिवेटरचे दोन दात, बळीराम नांगराचा अवजारासारखं कुठलाही अवजार, ट्रॅक्टरवर चालणारे कल्टिवेटरचे दोन दात, कुठलेही अवजार घ्या आणि भोंड्याच्या बगला जमिनीत वापसा असताना बगला फोडून घ्या. आणि बगला फोडल्यानंतर शेवट पहिला खताचा डोस जो टाकायचा, एका एकरला एक ते दीड पोतं युरिया, नसेल तर एक युरिया घ्या, अर्ध पोतं अमोनियम सल्फेट घ्या. दहा सव्वीस सव्वीस दोन सुपर फॉस्फेट दोन, दहा सव्वीस सव्वीस दोन सुपर फॉस्फेट दोन, सारथीची कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फरची चाळीस किलोची एक बॅग, दहा किलोची न्यूट्रिन मायक्रोन्यूट्रिएंटची दहा किलोची एक बॅग, सिलिकॉनच्या दोन बॅगा, क्रॉप सिलिकाच्या दोन बॅगा, पन्नास किलो सिलिकॉन, ग्रीन हार्वेस्टची तीन पोती, दाणेदार ह्युमिक ऍसिड दहा किलो आणि मगाशी सांगितलेलं कुठल्याही कंपनीचे कीटकनाशक. हा सगळा खताचा डोस घ्या, बगला फोडलेल्या जागेमध्ये खताचा डोस द्या आणि टाकलेली खतं मातीआड करा. पहिलं काम पाचट ठेवलं, दुसरं जमिनीलगत ऊस छाटून घेतला, तिसरं भोंड्याच्या बगला फोडल्या, चौथं खताचा डोस दिला, पाचवं काम अवघड आहे, केलं तर एक नंबर, दहा टन उत्पादन वाढणार. नांग्या किंवा तुटाळ भरणे. खोडव्यामध्ये नांग्या किंवा तुटाळ भरण्याचं काम शेतकरी मित्र करत नाही. खोडव्यामध्ये नांग्या किंवा तुटाळ भरण्याचं काम करत असताना काही फोटो जरा काढा मागून येऊन, कोणतरी काढा, काढले ना.
खोडव्यामध्ये नांग्या वरनं स्टेजवरनं काढा. खोडव्यामध्ये नांग्या किंवा तुटाळ भरण्याचं जे काम आहे ते नांग्या किंवा तुटाळ भरण्याचं काम करत असताना एक डोळ्याची टिपरी चालत नाही, दोन डोळ्याची टिपरी चालत नाही, रोप सुद्धा चालत नाही. मग नांग्या किंवा तुटाळ भरण्यासाठी काय केलं पाहिजे? आपल्या खोडव्याची कडेची एक ओळ काढा, अखंड बेटं काढा आणि अखंड बेटं काढून त्या ठिकाणी दोन फुटाच्या वरती जिथं गॅप आहे तिथं चांगला खड्डा घ्या. जसं झाड लावण्यासाठी खड्डा घेतात तसं चांगला खड्डा घ्या. त्या खड्ड्यामध्ये पाणी होता, त्यामध्ये तुम्ही काढलेलं बेट त्यामध्ये ठेवा, चारी बाजूला माती लावा, गरगरीत पाणी द्या आणि पाणी दिल्यावर दोन तीन दिवसांनी परत एकदा दाबून घ्या. तर या पद्धतीनं नांग्या किंवा तुटाळ भरण्याचं काम पाचवं काम करा, पाणी द्या. असं वीस पंचवीस दिवसामध्ये पाच कामं झाली तर लागणीच्या उसाला लाजवेल असं खोडवं तुमच्या शेतामध्ये दिसेल. जेवढा पहिला डोस आता दिलेला तेवढाच डोस तीन महिन्यानंतर द्या. तिसरा डोस तीन तीन महिन्यांना असतो, आता सांगितलेला तेवढाच. एक ते दीड पोते युरिया, दोन पोते दहा सव्वीस सव्वीस, दोन पोते सुपर फॉस्फेट, एक बॅग सारथी, दोन बॅग क्रॉप सिलिका, तीन बॅग ग्रीन हार्वेस्ट, दहा किलो ह्युमिक ऍसिड आणि एक कीटकनाशक. आणि दोन दीड ते दोन महिन्याचा ऊस असताना मध्ये एक डोस द्या. एका एकरला एक पोतं युरिया, एक पोतं अमोनियम सल्फेट, दोन पोती बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा. दीड ते दोन महिन्याच्या उसाला एक पोतं युरिया, एक पोतं अमोनियम सल्फेट, दोन पोती बारा बत्तीस सोळा, दोन पोती किंवा दोन पोती चौदा पस्तीस चौदा, एक पोतं पोटॅश. परत जोडीला मगाशी सांगितलेली सारथीची एक बॅग आणि सिलिकॉनच्या दोन बॅगा, असा खताचा डोस द्या. लाग ऊस तुटल्यानंतर पहिल्या तीन महिन्यात तीन डोस पडले पाहिजे. पहिल्या वीस दिवसात पहिला, दीड महिन्याने दुसरा आणि तीन महिन्याने तिसरा. आणि मगाशी सांगितलेल्या फवारण्या तीस दिवस, पन्नास दिवस, सत्तर दिवस, नव्वद दिवस वय असताना तीन फवारण्या करायला विसरू नका. तर शेतकरी बंधूंनो, विषय मी मांडत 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 मला वाटतं दोन तास झाले. मी एक तास बोलणार होतो, दोन तास कसे झाले मला माहित नाही. आपण ऐकत राहा राहिला. पुढच्याची व्यवस्था केलेली असल्यामुळं, सुंदर असं नियोजन असल्यामुळं तुम्हाला बसून ऐकता आलं. काही शेतकऱ्यांना नाईलाज तो खाली बसता आलं, बसावं लागलं, क्षमा असावी. सगळ्या व्यवस्थेमध्ये सगळ्यांना सगळ्या सेवा देता येत नाहीत. आपण उशिरा का होईना आलात, सगळ्यांनी मन लावून ऐकून घेतलं. आणि आयोजक तालुका कृषी अधिकारी कार्यालय माजलगाव, तुमचे वैभव साहेब कुठे बसलेले? बाहेर आहेत. साहेब कधी निघणार आहे, कुठल्या गाडीत बसलाय, कुठं पोहोचलेला आहे, लॉजवर आला का, जेवला का, नाश्ता झाला का?